हैदराबाद गॅजेट. आज हैदरा आज महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला आदिवासी जमातीचे आरक्षण हवं आहे. आज हा आमचा संपूर्ण बंजारा समाज या आरक्षणासाठी पेटून उठलेला आहे. प्रत्येक ठिकाणी लाखोच्या संख्येने मोर्चे होत आहेत. तर त्यामुळे काही आदिवासी नेते बांधव व काही मीडियावाल्यांनी बंजारा समाजाची मागणी, एस टी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे का असे प्रश्न उभे केले होते. तर मग मी आदिवासी बांधवांना सांगू इच्छिते की बंजारा समाजाची एस टी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे आणि आदिवासी बांधवांना दिलेल्या सात टक्के मधील ही मागणी आमची बिलकुल नाहीये, अजिबात नाहीये. एकोणावीसशे छप्पन मध्ये बंजारा समाजाला जे आरक्षण होते तेच आरक्षण आम्हाला लागू करावे आणि बंजारा समाजाची वेगवेगळी पी कॅटेगरी निर्माण करून बंजारा समाजाला वेगळे आरक्षण देण्याची मागणी आमच्या संपूर्ण बंजारा समाजाची आहे. आणि एकोणीस लोकूर समितीने दिलेल्या शासकीय दस्तऐवजांची संपूर्णपणे अभ्यास करून बंजारा समाजाला बंजारा बंजारा समाजात शंभर टक्के आदिवासी आहे हे सिद्ध होते. महाराष्ट्र शासनाने दिलेल्या दस्तऐवजांची तपासणी करून बंजारा समाजाला लवकरात लवकर एस टी आरक्षण देण्यात यावे यासाठी आमचे हे आंदोलन होते. तुम्ही बघू शकता की लाखोच्या संख्येने आमच्या बंजारा समाजाचे हे लोक या मोर्चेमध्ये उपस्थित होते. तर त्यांची सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला एस टी आरक्षण द्या. तर मग मी शासनाला व सरकारला ही विनंती करले, हात हात जोडून मी विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर आमच्या हक्काचे एस टी आरक्षण देण्यात यावं. आमचा बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे. तुम्हाला सगळ्यांना राज्यभरामध्ये महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्रामध्ये हा आमचा बंजारा समाज वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे करत आहेत. तर मी हात जोडून हात जोडून मी सरकारला विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर एस टी आरक्षण देण्यात यावं. हा आमच्या शिक्ष आमच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, मी विद्यार्थी आहे, मी विद्यार्थ्यांच्या भावना कडून मी तुमच्यासाठी तुमच्या समोर बोलत आहे. तर प्लीज आमची ही विनंती स्वीकारावी आणि आम्हाला एस टी आरक्षण द्यावं.
पंच्याहत्तर वर्षापूर्वीपासूनची मागणी होती की आम्हाला एस टीचं आरक्षण देण्यात यावं म्हणून, परंतु मधल्या काळामध्ये आम्ही काही आंदोलनं केली नाही, आम्ही कधी रस्त्यावर उतरलो नाही आणि काही समाज प्रबोधन बरंचसं झालं नाही. कुठे आम्ही एस टी मध्ये आहोत, कुठे एस सी मध्ये आहोत, परंतु या महाराष्ट्रामध्ये आम्ही व्ही जे एन टी मध्ये आहोत. तर आम्हाला समकक्ष आरक्षण, सगळ्यांच्या सोबत जसं आरक्षण आहे तसं आरक्षण, म्हणजे सगळ्या ठिकाणी एकच आरक्षण असलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि निश्चितपणे आम-, मागच्या दिवसांमध्ये जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होते तेव्हा त्यांनी आम्ही याला डी नोटिफाय म्हणून जाहीर केलं होतं. डी नोटिफाय म्हणजे हा पुरावाच आहे तुम्ही आदिवासी असण्याचा. केंद्र शासनाने हा पुरावाच त्या ठिकाणी दिलेला आहे, परंतु ते त्या ठिकाणी आम्हाला जाहीर करण्यात आलं नाही आदिवासी म्हणून. आता महाराष्ट्र शासनाने जे हैदराबाद गॅझेट काढलं त्यात त्यांनी सांगितलं की मराठा समाजाला गॅझेटनुसार आरक्षण मिळेल म्हणून. तर त्या गॅझेटमध्ये या बंजारा समाजाची नोंद ही प्रत्येक ठिकाणी आदिवासी समाज म्हणून आहे आणि ते आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे.